महाराष्ट्रातले जे दोन जवान हे जम्मू काश्मीरमध्ये पुलवामामध्ये शहीद झाले त्यांचं पार्थिव औरंगाबाद विमानतळावरती दाखल झालंय. विमानतळावरती सध्या मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. महाराष्ट्र पोलिसांकडून या शहीद जवानांना गार्ड ऑफ ऑनर सुद्धा दिला जातोय. औरंगाबाद विमानतळाबाहेरची ही दृश्य आहेत जिथे महाराष्ट्रातल्या या दोन शहीद जवानांचं पार्थिव येणार आहे आणि अर्थात दाखल झालंय या विमानतळावरती आणि त्यानंतर त्यांच्या त्यांच्या मूळ गावी हे पार्थिव रवाना होईल दिल्लीतून थेट औरंगाबाद विमानतळावरती. या संदर्भातली माहिती आपण घेऊयात. कुणाल जयकर आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. कुणाल, विशेष विमानानं या दोन शहीद जवानांची महाराष्ट्रातल्या पार्थिव दाखल झालंय, काय सध्या चालू आहे तिथे?
श्वेता, नक्कीच सकाळपासूनच औरंगाबादचे जे नागरिक आहेत, त्याचबरोबर नेते मंडळी आहेत, ते सकाळपासून विमानतळावरती आले होते आणि या वाट पाहत होते दोन पार्थिव कधी येणार. अखेर पार्थिव जे आहेत महाराष्ट्राच्या सुपुत्रांचे विमानतळावर दाखल झाले आणि मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी जी आहे, पोलीस बंदोबस्त आहे आणि Pakistan विरोधात देखील घोषणाबाजी करण्यात येत आहेत आणि शहीद जवानांच्या बद्दल वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणाबाजी आता सध्या सुरू आहे. पूर्ण विमानतळ परिसर जो आहे तो दणाणून गेलेला आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळाने हे जे पार्थिव आहेत ते बुलढाण्याकडे रवाना होतील. आता तुर्तास या ठिकाणी विमानतळावरती जे राजकीय मंडळी, आमदार असतील, मंत्री असतील ते श्रद्धांजली देत आहेत. तसेच महाराष्ट्र पोलीस आणि CRPFच्या वतीने देखील या ठिकाणी गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. शेवटचा गार्ड ऑफ ऑनर होता आणि त्यानंतर जे पार्थिव आहे ते आता बुलढाण्याकडे रवाना होणार आहेत. त्यापूर्वी खासदार चंद्रकांत खैरे असतील, मंत्री बबनराव लोणीकर असतील, MIMचे आमदार इम्तियाज जलील असतील, यांच्या वतीने जी आहे ती मानवंदना देण्यात आली, श्रद्धांजली देण्यात आली आणि अनेक स्थानिक आमदार असतील, नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, त्यांच्या वतीने आता या ठिकाणी श्रद्धांजली देण्यात येत आहे. CRPFचे जवान असतील, महाराष्ट्र पोलीस असतील, हे पूर्ण तैनात झालेलं आहे आणि मोठी आता त्यांचं पार्थिव जे आहे ते अतिशय वेदनादायी आता या ठिकाणी जे दृश्य आहे ते अतिशय भावनिक दृश्य झालेलं आहे. Pakistan च्या विरोधात घोषणाबाजी देण्यात येत आहे जोरजोरात, मोठ्या प्रमाणात आणि पूर्ण विमानतळ परिसर जो आहे तो आता दणाणून गेलेला आहे. त्यामुळे आता वीट का पत्थर जवाब देंगे असं देखील घोषणा नागरिक देत आहेत. आता ठोस उत्तर देण्याची गरज आहे अशा भावना ज्या आहेत ते नागरिकांच्या उफाळून येत आहे. त्यामुळे हा पूर्ण परिसर जो आहे तो अतिशय भावनिक झालेला आहे. त्यामुळे आता थोड्याच वेळात हे पार्थिव जे आहे ते काही मिनिटातच आता बुलढाण्याकडे रवाना होईल आणि त्यानंतर तिथे अंत्यसंस्कार होणार आहे. या दोन शहीद जवानांवरती संजय राठोड आणि या ठिकाणी राजपूत हे दोन जन शवाचे आहेत ते आता या ठिकाणी पोहोचले आहेत आणि त्या पूर्ण वातावरण जे आहे त्याचे भावनिक झाले, घोषणाबाजीने पूर्ण परिसर जो आहे तो दणाणून गेलेला आहे. त्यामुळे आता हे जे पार्थिव आहे या ठिकाणी अनेक राजकीय मंडळी असतील, नेते मंडळी असतील, त्यावेळेस पोलीस अधिकारी असतील, CRPFचे अधिकारी असतील, जवान असतील, हे सगळे आता मानवंदना देत आहे. अखेरची मानवंदना या जवानांना देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे सुरुवातीला या ठिकाणी पार्थिव पोहोचलं त्यावेळेला CRPFच्या वतीने या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली आणि त्यानंतर जे राजकीय मंडळी आहे ते राजकीय मंडळी मानवंदना वाहिलेली आहे. आता महाराष्ट्र पोलिसांकडून मानवंदना देण्याचं काम सुरू आहे आणि त्यानंतर हे पार्थिव जे आहे ते बुलढाण्याकडे रवाना होईल. श्वेता.
अगदी बरोबर. थोडंसं थांबवते कुणाल तुम्हाला, मात्र हे दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय ज्यावेळेला औरंगाबाद विमानतळावरती नितीन राठोड आणि संजय राजपूत या दोन जवानांची पार्थिव दाखल झाली. औरंगाबाद विमानतळावरती असा जयघोष पाहायला मिळतोय, वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा दिल्या जात आहेत आणि औरंगाबाद विमानतळाबाहेरचा हा सगळा परिसर अक्षरशः या घोषणांनी दणाणून गेलाय आणि ही थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय ज्या ठिकाणी नितीन राठोड आणि संजय राजपूत या दोन शहीद जवानांचं पार्थिव औरंगाबाद विमानतळावरती विशेष विमानानं दाखल झालं. त्यानंतर बाहेर आणण्यात आलं पार्थिव आणि आता त्यांच्या मूळ गावी हे पार्थिव रवाना होईल. नितीन राठोड यांचं गाव लोणार आहे बुलढाण्यातलं आणि संजय राजपूत यांचं मलकापूर हे बुलढाण्यातलंच गाव आहे. आणि आधी औरंगाबाद एअरपोर्टवरती विशेष विमानानं हे पार्थिव दाखल झाली आहेत या दोन्ही जवानांची आणि आता पुढे ती बुलढाण्यामध्ये नेण्यात येतील. त्यानंतर नितीन राठोड यांच्या लोणार या गावी आणि संजय राजपूत यांच्या मलकापूर या गावी. मात्र tv9 मराठीच्या प्रेक्षकांना आम्ही थेट दृश्य दाखवतोय. औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर इतकी मोठी गर्दी आहे आपल्या शहीदाला सलाम करण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी तितकाच मोठा बंदोबस्त पोलिसांचा सुद्धा आहे. आणि औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर गार्ड ऑफ ऑनर सुद्धा या शहीदांना देण्यात आला. विशेष विमानानं दिल्लीहून औरंगाबादला हे पार्थिव दाखल झाले आणि त्यानंतर आता या दोन्ही जवानांच्या मूळ गावी हे पार्थिव पुढे नेलं जाईल. मात्र या ठिकाणी सुद्धा औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर सुद्धा अशा प्रकारे जे राजकीय नेते आहेत, कोणी मंत्री आहेत, हे सुद्धा दाखल झाले. तिथे त्यांनी श्रद्धांजली वाहिली. आपल्या या प्रांतातल्या आपल्या सुपुत्राला श्रद्धांजली वाहत असताना शहीद झालेल्या जवानाला श्रद्धांजली वाहत आहेत. चंद्रकांत खैरे आपल्याला दिसतायत, अनेक नेते आहेत, मंत्री आहेत, हे आवर्जून औरंगाबाद विमानतळावरती हजर होते आणि त्यांनी शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली आणि त्यानंतर हे पार्थिव पुढे त्यांच्या त्यांच्या मूळ गावी रवाना केली जातील. मात्र दिल्लीहून विशेष विमानानं हे पार्थिव औरंगाबाद विमानतळावरती आणण्यात आलं. औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर काही वेळासाठी हे पार्थिव ठेवण्यात आलं आणि या दोन्ही जवानांचं पार्थिव आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी, अंतिम दर्शन घेण्यासाठी अनेक नेते, मंत्री श्रद्धांजली वाहताना दिसत आहेत. पुन्हा जाऊयात, आमचे प्रतिनिधी कुणाल जयकर आहेतच फोन लाईनवरती. कुणाल, किती वेळासाठी औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर या दोन्ही जवानांचं पार्थिव ठेवलं जाणार आहे? कोण कोण तिथे हजर होतं?
श्वेता, नक्कीच आणखीन 10 ते 15 मिनिटं हे जे पार्थिव आहे ते विमानतळावर ठेवले जाणार आहे, कारण रांगात मोठी रांग लागलेली आहे नेते मंडळांची, स्थानिक नेते मंडळी असतील, पदाधिकारी असतील, अखेरचं दर्शन घेण्यासाठी, अखेरचं श्रद्धांजली वाहण्यासाठी मोठी गर्दी झालेली आहे. तसंच पोलीस अधिकारी देखील मोठ्या प्रमाणात इथे दाखल झालेले आहेत. पोलीस अधिकाऱ्यांच्या वतीने देखील ही मानवंदना जी आहे ती देण्यात येत आहे आणि अनेकांच्या डोळ्यामध्ये अश्रू देखील आपल्याला पाहायला मिळतंय. महिला मोठ्या प्रमाणात आहे, महिलांच्या डोळ्यात अक्षरशः अश्रू आलेले आहे. इथलं वातावरण जे आहे अतिशय भावूक झालेलं आहे. देशप्रेम जे आहे, देशभक्तीच्या विरुद्ध पाहतो की मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नारे दिले जात आहेत आणि अतिशय पूर्ण जे वातावरण आहे, काही पोलीस महिला ज्या आहेत त्या देखील त्यांच्या डोळ्यातील अश्रू देखील अनावर झालेला आहे. हे भारत माता की जय Pakistan च्या विरोधात देखील मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात येत आहे. त्यामुळे आता काही 15 ते 20 मिनिटं हे पार्थिव जे आहे ते आणि विमानतळावर ठेवण्यात येत आहे. विमानतळावरती पूर्ण परिसर जो आहे तो अतिशय भावूक झालेला आहे. मोठी गर्दी पाहायला मिळते. त्याचप्रमाणे औरंगाबादचे जे सगळे रहिवासी आहेत हे पार्थिवचं दर्शन घेण्यासाठी दाखल झालेले आहे. आपण पाहतो की या महिला ज्या आहेत त्या देखील रडत आहे, अक्षरशः अश्रू जे आहे ते अनावर झालेलं आहे. Pakistan च्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. आता वीटका जवाब पत्थर से देंगे असे घोषणाबाजी देतात, बदला घेण्याची वेळ आहे. ते भावना जी आहे ते लोकांच्या आता अनावर होत आहे. त्यामुळे आता या परिसरामध्ये बंदोबस्त आहे तो वाढवण्यात आलेला आहे आणि मोठ्या गर्दी जी आहे ती नागरिकांची पाहायला मिळते. आता अवघ्या 10 ते 15 मिनिटात हे आपल्या मूळ गावी हे दोन्ही शहीदांचे पार्थिव जे आहे ते रवाना होईल आणि त्यानंतरच आता तिथं अंत्यसंस्कार जे आहेत ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत करण्यात येतील अशी देखील माहिती आहे. आणि त्यामुळे आता ही जी रांग जी आहे ती वाढत चाललेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये नगरसेवक असतील, स्थानिक नगरसेवक आणि त्याचप्रमाणे जे आमदार आहेत शहरातील इम्तियाज जलील असेल, खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा बबनराव लोणीकर मंत्री ते देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्यामुळे हे वातावरण जे आहे अतिशय भावूक झालेलं आहे. काही भजन मंडळी, भजनी मंडळी देखील या ठिकाणी आलेले, भजनी मंडळींकडून देखील भजन गाऊन या वीर जवानांना श्रद्धांजली दिली जात आहे. आणि त्याचप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये
जी कुणाल बोला. बिलकुल कुणाल थोडंसं थांबवते, मात्र जी दृश्य आपण दोन्हीकडची पाहतोय, एकीकडे औरंगाबाद विमानतळावरती जेव्हा या दोन्ही शहीदांचं पार्थिव दाखल झालं विशेष विमानानं, त्यानंतर ते बाहेर विमानतळाच्या बाहेरच काही काळ अंत्यदर्शनासाठी ठेवलं जात गेलेलं आहे आणि तिथे खासदार चंद्रकांत खैरे दाखल झाले. त्यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीदांना मानवंदना दिली, श्रद्धांजली अर्पण केली. अनेक राजकीय नेते मंडळी सुद्धा औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आली आणि आता पुढचा प्रवास त्यांच्या या शहीदांच्या मूळ गावापर्यंत या पार्थिवाचा असणार आहे आणि तिथे दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या सुमारास त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. आधी दिल्ली विमानतळावरती श्रद्धांजली अर्पण केली होती संपूर्ण केंद्रीय मंत्र्यांनी आणि त्यानंतर आता दिल्ली ते औरंगाबाद असा विशेष विमानानं या पार्थिवाचा प्रवास झाला आणि आता पुढे या जवानांच्या मूळ गावी म्हणजे नितीन राठोड यांच्या बुलढाण्यातल्या लोणार या गावी अंत्यसंस्कार होतील, तर संजय राजपूत यांच्या बुलढाण्यातल्याच मलकापूर या त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार होतील. तत्पूर्वी औरंगाबाद विमानतळाच्या बाहेरची ही दृश्य आहेत, जिथे खासदार चंद्रकांत खैरे यांनी पुष्पचक्र अर्पण करून शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण केली. आज सकाळीच दिल्लीहून शहीद जवानांचं पार्थिव घेऊन एक विशेष विमान निघालं आणि ते औरंगाबाद या ठिकाणी दाखल झालं आणि औरंगाबाद ते बुलढाणा असा हा प्रवास होईल आणि बुलढाण्यापासून पुढे त्यांच्या मूळ गावी, या शहीदांच्या मूळ गावी त्यांचं पार्थिव नेलं जाईल आणि मग तिथे अंत्ययात्रा आणि मग अंत्यसंस्कार. मात्र ज्यावेळेला या ट्रकमधून हे पार्थिव बाहेर काढलं जात आहे, औरंगाबाद विमानतळाच्या बाहेरची ही दृश्य, पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा आहे औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर आणि त्याचबरोबर अनेक औरंगाबादकर सुद्धा जमलेले आहेत, काही नातेवाईक असतील, काही सगळे देशवासी आपण म्हणू की सगळेच आज भावना विवश झालेत, कारण अगदी परवापासूनच जे संतापाचं वातावरण आहे आणि आज अगदी शोकाकुल वातावरणात सगळ्याच्या सगळ्या या शहीद जवानांना अंत्यसंस्कार, अंतिम निरोप दिला जाणार आहे, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत. सगळ्या शहीदांचं पार्थिव हे त्या त्या त्यांच्या गावी रवाना करण्यात आलं दिल्लीपासून आणि महाराष्ट्रातले हे दोन वीर जवान नितीन राठोड आणि संजय राजपूत या दोन्ही जवानांचं पार्थिव महाराष्ट्रामध्ये दाखल झालंय. दिल्लीहून सुरुवातीला औरंगाबादमध्ये आणण्यात आलं. औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर अंत्यदर्शनासाठी हे पार्थिव ठेवलं गेलंय आणि पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा आहे. तिथे गार्ड ऑफ ऑनर दिला गेला या दोन्ही वीर जवानांना. त्यानंतर खासदारांनी श्रद्धांजली अर्पण केली. इतर राजकीय नेते सुद्धा आहेत, त्यांनी श्रद्धांजली अर्पण केल्यानंतर काही काळासाठी, काही वेळ 15 ते 20 मिनिटं हे पार्थिव औरंगाबाद विमानतळाच्या बाहेर ठेवलं जाईल आणि त्यानंतर ते त्यांच्या मूळ गावी अर्थात लोणार आणि मलकापूर याच्या दिशेनं रवाना होईल.